माझ्याकडे बघ.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ आज आहे शनिवार, जो काही आहे आज सगळ्यांच्या स्कूलमध्ये आषाढी एकादशीचं सेलिब्रेशन होतं, म्हणजे अनुच्या पण आणि शिवांशच्या पण, कारण की रविवारी एकादशी आहे त्यामुळे शाळेला सुट्टी आणि म्हणून मग इकडे तयारी चालू आहे. आणि अनुचं जे स्कूल होतं ते सकाळी आणि शिवांशचं आहे दहा वाजता. सो इथे त्याला रेडी करत आहे आणि छान असा व्हाईट कुर्ता, त्यानंतर आपण माळ घालतो, जसं काही वारकरी बनतात तसं त्यांना सांगितलेलं की तुम्ही बनून या आणि तेवढंच मुलांनाही आपली संस्कृती आहे त्याबद्दल कळतं वगैरे. आणि मलाही तितकं छान वाटतं मुलांनी अशा गोष्टींमध्ये पार्टिसिपेट करायला, त्यानंतर त्यांना तयार करणं या सगळ्या गोष्टी. त्यानंतर आपण जो चंदनाचा टीका वगैरे लावतो तेही मला लावायचं होतं. इथं छानपैकी मी त्याची तयारी करत होते. त्यानंतर तो छान रेडी होऊन आला, केस वगैरे विंचरले आणि जो टीका लावायचा होता तो लावला. त्यानंतर आपण जो बुक्का असतो काळा तो वापरतो, त्याच तोही नव्हता माझ्याकडे म्हणून काळा गंध होता तो इथे मी यूज केलेला आहे. अष्टगंध लागतो तोही नव्हता, पण जे आहे त्यामध्ये मग चालवलं. पण छान वाटतं, मुलंही काहीतरी वेगळं आणि त्यांनाही अभ्यासाव्यतिरिक्त काहीतरी वेगळं शाळेमध्ये शिकायला मिळतं. सो खूप सुंदर ही फिलिंग्स होती, मस्त असं रेडी केलं आणि त्यानंतर बऱ्यापैकी फोटोशूट, व्हिडिओ, रील्स बनवले, जे की मी काल तो तुम्ही बघितलं असेल शॉर्ट्सला अनुची रील्स टाकलेली होती. आणि त्यानंतर शिवांशचाही यामध्ये बराच वेळ गेला आणि त्यामुळे कालचा व्हिडिओ तर आपल्या आलेला नाही आहे, पण आजचा व्हिडिओ बरोबर सव्वा बारा वाजता तुम्हाला येईल, तर व्हिडिओ नक्की स्किप न करता बघा. त्यानंतर टाळ वगैरे तोही मस्त होताच घरामध्ये, त्यामुळे तोही दिला. आणि छान असं आदल्या दिवशी पण आम्ही थोडीशी डान्सची प्रॅक्टिस वगैरे त्यांना शिकवत होते की मी टाळ वाजवताना नाचायचं कसं वगैरे, कारण की स्कूलला या सगळ्या गोष्टी होणार होत्या, त्यामुळे तेही मुलांना माहिती पाहिजे. उगाच असं नको की तिथं गेल्यावर त्यांनाच येत नाही आहे. सो छान असा आमचा वारकरी इथे रेडी झाला आहे, टोपी घालायची तेवढी बाकी आहे.
मस्त दिसतंय बघूया आता. तर आमचा हा छोटा वारकरी रेडी झालेला आहे. कसा दिसतो कमेंट करून नक्की सांगा. आज सकाळचं स्कूल आहे त्यामुळे आज वारकरी बनायचं होतं आणि त्यांच्या स्कूलमध्ये आज मस्त अशी एकादशी साजरी केली जाणार आहे. सो शिवांश पण स्कूलमध्ये आहे पण त्याचं लेट आहे. सो आता सगळ्यात पहिले अनु तयार झाला आहे, त्याचं थोडंसं फोटोशूट करते आणि तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की कसा दिसतोय ते.
छोटाच लावायचं, किती सुंदर दिसतंय ते बघ.
चला, अनु तर गेला स्कूलमध्ये.
किती कौतुक आहे बाबाला.
त्यानंतर शिवांशचा नंबर आला,
हे बघ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो फोटो.
नंतर
तोही उठला होता आणि त्यालाही रेडी केलं. त्याच्यासाठी छान मिस्टरांनी धोती कुर्ता आणला होता आणि तो छोटा आहे त्यामुळे तो आणखीनच क्यूट बेबी मस्त असं दिसत होतं. सो तुम्हाला शिवांश आणि अनु दोघंही कसे दिसतात तेही कमेंट करून नक्की सांगा आणि ब्लॉग आपला कंटिन्यू बघत राहा.
ए, डोळे असे नको करू छोटे, असं कर.
<laughs> ए असं काय करतोय? असं नाही करायचं.
थांब.
काय ऍक्टिंग आहे रे! अरे ऍक्टिंग असं नाही करायचं, असं असं नाही, असं नाही, असं नाही. अरे असं नको, व्हिडिओ मध्ये येतो ना ते.
हम्म. थांब थांब, आता हात नको लावू. फिनिशिंग करायची ना थोडी. थांब जरा, वरती बघ. हा, ते विठुरायासारखं. हम्म. बरं बघ.
अरे हा पाठीमागून बॅकग्राऊंड कसा येतोय मध्ये ते सगळं. अरे असं नाही, असं नाही.
त्याचे डोळे बघ. इकडे ये, अयो, इकडे ये तू, या बाजूने ये.
ते दिसतच नाही ना, क्लिअरिटी नाही ना त्याला.
हा हा, आता आता आहे का? जवळून घे, जवळ. आता आहे का?
शिवा.
थांब, आता केस हेअरस्टाईल करा तुम्ही.
हम्म. हिरो बघ, हिरो.
इथं राहिलं, इथं लावू का छोटे दोन?
हा, दोन लाव छोटे छोटे.
वारकरी. अरे एकदम छोटे ते वार.
लावा लागतं, लावा लागतं तिथे.
मग दादाला पण लावले ना.
एकच लाव, एकच लाव, दोन नको लावू.
नाही, दोन असतात.
दोन असता का?
थांब रे, त्याच्यात काळा टीका द्यायचा. थांब
<coughs>
थांब, आता मला हात धुवून येऊ दे.
थांब, तिचा हात नको लावू बरं का, पुसून जाईल ना मग ते. नाही, थांब, हात नको लावू, हात नको लावू.
तू हात नको लावू. नाही पुसलं, नाही पुस.
नाही पुसू दे, नाही पुसू दे, हात नको लावू.
डोळ्याजवळच पुसेल.
नाही पुसलं, हा नाही पुसलं, नाही पुसलं, नाही पुसलं. थांब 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 ना.
थांब थांब, केस विंचरता येते. हात लावू नको, आता छान दिसतोय.
कुठं गेलं ते?
कंगवाय बघ जिन्यावर.
पलीकडे.
वारकरी दिसणार आहे तू आज. तिथे नसतं लावायचं. कोणी सांग?
थांब ना, तुला हिरो बनवतो, थांब ना. इकडे बघ ना, माझ्याकडे माझ्याकडे.
इकडनं इकडनं भांग आहे त्याचा.
कुठं? इकडून
हा, नाही, रॉंग झाला ना.
रंग झाला, इकडून आहे.
रोज तर तुम्ही हा.
इकडून आहे असं?
हो.
कोण बोलला असं?
मला माहिती आहे बाबा.
इकडून आहे असं उलटा.
हो, उलटा नाही, हा बरोबर आहे असा.
उलटा. राईट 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 बोललो मी, राईट.
छान छान असं हिरो स्टाईल करा. हो ना रे,
राईट बोललो तुम्ही.
हिरो स्टाईल करू का?
त्याला टोपीच घालायची, जाऊ द्या टोपीच घालायची ना.
बाबा राईट.
टोपी घालायची ना शिवांशला?
राईट बाबा राईट.
राईट का? ओके ओके, राईट करू का?
राईट घ्या.
सँडल घालावी लागेल ना, शूज खराब आहे आज. चिक हो चिखल लागलाय.
हा चिखल सँडलला.
हो.
सँडल. अरे वा, अरे वा, खूप छान विठ्ठल दिसतोय.
आता तुम्ही उचलून घ्या आणि चला गॅलरीत घेऊ त्याला आपण.
वा. थांब शिवांशला, थांब शिवांशला फोटो काढून देतो ना.
गॅलरीत फोटो काढूया.
याच्यासोबत फोटो काढायचा, फोटो फोटो असा एक फोटो काढ. मम्माकडे बघ, मम्माकडे बघ.
माझ्याकडे बघ. तर इथे ना शिवांशच्या स्कूलच्या बाजूला एक मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणीचं मोठं मंदिर आहे आणि तिथे खूप मोठा कार्यक्रम होतो. सो बऱ्याच आजूबाजूचे जे काही स्कूल आहे ना ते अक्षरशः बस करून तिथे आलेले होते. ते मुलांना मंदिरात आणलं त्यांनी, ती काय म्हणतो आपण त्यामध्ये ज्ञानेश्वरी होती, पालखी होती. छान असे मुलं मुली मस्त बनून आलेले होते, नऊवार घातलेली, धोतर, टाळ, मस्त छान असं वाटत होतं. आणि दोन तीन शाळा होत्या व त्यामुळे बरीच इथे गर्दी तुम्हाला दिसू शकते. आणि छोटे छोटे मुलं खूप सुंदर वारकरी झालेले होते. अक्षरशः रखुमाई, विठ्ठल तेही छान झालेलं होतं, जे तुम्ही सुरुवातीला बघितलं. तर आम्ही घेऊन चाललेलो होतो. शिवांशी लेट होती, पण इथे काही ज्या स्कूल आहे त्यांची सात वाजेला शाळा होती ना, त्या लवकर आलेल्या होत्या आणि त्यामुळे ते खूप छान असं म्हणजे बघायला मिळालं आम्हाला. आणि असं वाटत होतं की आजच तिथे आषाढी एकादशीचं, आजच आषाढी एकादशी आहे आणि इतकी मंदिरात गर्दी. ही गर्दी उद्याची आहे, पण आजच इतकं तिथे दिसत होतं, कारण की मुलांची आषाढी एकादशी आजच इथे झालेली होती. सगळे लाईनमध्ये उभे होते, मंदिरात छान दर्शन घेत होते. इथं सगळी काही तयारी केलेली आहे. बाजूला झाडाजवळ विठ्ठलाची मूर्तीही खूप सुंदर सुरेख आहे, जी की विठ्ठलाची ज्यावेळेस मिरवणूक वगैरे काढतात, त्या पालखी येते, वारी वारी येते, त्यावेळेस हे सगळं असतं. गा तिथली आजूबाजूची मंडळी होती आणि असा छान असा हा कार्यक्रम इथे चाललेला होता. तुम्ही बघू शकतात भरपूर स्कूल इथे आलेलं होतं आणि हे खूप छान आहे की आपल्या मुलांना हे सगळं शाळेत थ्रू दाखवलं जातं आणि ते त्यांना दाखवलंच पाहिजे. त्यानंतर आम्ही इथे मस्त शिवांशचं फोटोशूट वगैरे केलं, तेही खूप बघण्यासारखं होतं. आणि नंतर आम्ही घेऊन निघालो त्याला त्याच्या स्कूलमध्ये. आज ना शिवांशला सोडवायला आम्ही दोघंही आलो होतो, कारण की पाऊस चालू होता आणि मेन म्हणजे ना हे असं काही रेडी वेगळं झालं ना की तो खूप अनकम्फर्टेबल होतो आणि त्याला आम्ही कसं तरी रेडी केला आणि म्हटलं चला आम्ही दोघंही येतो, म्हणजे रडला तर आम्ही त्याला सांभाळू शकतो. आणि इतकं सगळं मजा आम्हाला बघायला मिळाली होती. खूप सुंदर. इथे पुन्हा मी काही फोटोज व्हिडिओज घेत होते, कारण की आप कितीही घेतलं ना तर मनच भरत नाही. इतके छोटे छोटे ही मुलगी खूप सुंदर दिसत होती आणि शिवांश बघू शकतात कसा पळत होता, धोतर टोपी. आणि आता लास्ट त्यांचा नंबर होता, कारण की बरेच मोठी मंडळी म्हणजे मोठी मुलं आधी येऊन गेलेली होती आणि आता त्यांनाही दर्शनासाठी नेणार, फोटोज काढणार, त्यानंतर त्यांना प्रसादही वाटला, राजगिऱ्याचे लाडू वगैरे हे सगळं असं काहीसं छान असं केलेलं होतं. आणि उद्याचाही व्लॉग अजिबात बघायला विसरायचा नाही, कारण की उद्या तर खरी एकादशी आहे आणि मंदिरात खूप मोठा पहाटे पाच वाजेपासून कार्यक्रम चालू होतो. सो याच मंदिरात उद्या आपण पुन्हा येणार आहोत. खूप सुंदर असं सजवलेलं होतं, मुलंही छान दिसत होती आणि इथे सगळ्यांचं असं मस्त त्यांचं फोटोशूट चाललेलं होतं. आजूबाजूची मंडळी आहे, काही पॅरेंट्स आहे, तेही ते मस्त आवडीने फोटोज वगैरे काढत होते. चला, सकाळी तुम्ही बघितलं असेल भरपूर पावसामध्ये मुलांची मस्त अशी आज आषाढी एकादशी साजरी झाली. कमेंट करून नक्की सांगा कोण कसं छान दिसतंय वगैरे. आणि आज दिवसभर पाऊस चाललेला आहे, त्याचबरोबर उद्या आषाढी एकादशी आहे त्याचीही तयारी आहे. सो आज बनवणार आहे मी रताळ्याचे चिप्स. प पहिल्यांदाच बनवते आणि भरपूर अशी रताळी आहे, पण सध्या विचार केला की एकच याची बनवून बघूया जमते की नाही आपल्याला. ते खूप इझी तर आहे, पण झाल्यानंतर आपल्याला कळेल ती कशी होत आहे ते. चला तर भरपूर अशी रताळी होती ना, तर एका टायमाला एवढं सगळी खाणार नाही, पण म्हटलं चला एक व्हिडिओ बघितला होता की रताळ्याची वेफर्स खूप छान बनली जातात, त्यामुळे बनवून बघते कशी लागताय वगैरे. तर त्याची सालं वगैरे आधीच काढून घ्यायची आहे. शिवांश काय ऐकत नव्हता, त्यामुळे तो शेवटी किचनवर येऊनच बसला, कारण की चिप्स म्हटलं की मुलांना खूप आवडतात. सो आता हे बनवले होते, झालेही छान, खूप मस्त होतात, सगळं ठीक आहे. पण जे मुलांना जी चव माहिती असते आपली प बटाट्याची, तर त्याही थोडीशी रताळ्यासारखीच लागत होती. पर्सनली जर म्हटलं तर आम्हाला घरात कुणालाच ही इतकी काही आवडली नाही आहे, पण ठीक आहे, करू शकतात ज्याला कुणाला वाटतंय खा असं वेगळी टेस्ट आवडू शकते, जी आम्हाला नाही आवडली पण तुम्हाला आवडू शकते. तेल गरम झालेलं आहे, बटाट्याची साल काढून घ्यायची आणि डायरेक्ट त्यावरती अशा पद्धतीने चिप्स जे आहे ते आपण करू शकतो. आणि असं जमत नसेल तर खाली प्लेटमध्येही करून त्यानंतर तेलात टाकू शकतो. पाण्यामध्ये धुवायची सुकवायची अजिबात काही गरज नाही, डायरेक्ट आपण तेलामध्ये टाकू शकतो. पण काळजी घ्या करताना, जर सवय नसेल तर आधी खाली करून घेतले तरीही चालते.
पण खूप सुंदर झाले, म्हणजे क्रिस्पी झाले, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. पण टेस्ट वाईज ते आम्हाला काही आवडले नाही. बाकीचं करायला जमले पण व्यवस्थित सगळं झालेलं आहे. दिसताना मात्र छान असे सुरेख व्हाईट दिसत आहे, पण नंतर त्याचा कलरही चेंज होतो आणि अगदी त्याला रताळ्याचीच टेस्ट लागते. त्यामुळे काय आपल्याला आपल्या तोंडाला एवढी चव आहे ना, आपल्या जिभेचे चोचले इतके असतात की आपल्याला बटाट्याचेच चिप्स आवडतात आणि एकतर केळीचे. सो चला आता करून घेते.
नाही.
आवाजावरून तर तुम्ही बघू शकता खूप मस्त झालेले आहे. चला हे सगळं झालं. त्यानंतर उद्याची तयारी होती. भ बाजूला ना भरपूर अशा तुळशी आल्या आणि एकादशीच्या दिवशी काही आपण तुळस तोडत नाही, त्यामुळे मी आधीच तोडून ठेवली. त्यानंतर काही फ्रूट्स आणलेले होते, फुलंही आणले होते जे की पूजेसाठी लागेल. सो आजची तयारी इतपत झालेली आहे आणि त्यानंतर उद्याचा व्लॉग बघायला विसरू नका. उद्याच्या आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आणि इतकं सगळं झालं आहे तरीही माझं तूप बनवायचं राहिलं होतं. रात्री मी दहा वाजता बनवलं, कारण की उद्या ते उपवासासाठी मला लागणार होतं.